DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आमदार सुनील_शेळके यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार_हमी_योजना समितीची बैठक. विधानभवन येथे आज आमदार सुनील_शेळके यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार_हमी_योजना समितीची बैठक पार पडली. अकोला जिल्हा भेटीच्या अनुषंगानं आढळलेल्या त्रुटींवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. समितीने संबंधित विभागीय सचिवांची साक्ष नोंदवली. बैठकीस प्रधान सचिव, ग्रामविकास विभाग, अपर मुख्य सचिव, महसूल विभाग, उपजिल्हाधिकारी अकोला, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान अपूर्ण राहिलेल्या कामांचा आढावा घेऊन ती तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश समितीने दिले. याशिवाय या कामांचा पुनश्च आढावा पुढील बैठकीत घेण्यात येणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं. तसेच समितीच्या आगामी छत्रपती संभाजीनगर जिल्हा बैठकीच्या आयोजनासंबंधी आवश्यक सूचना देण्यात आल्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.